Mumbai पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं मोठी कारवाई करत बिश्नोई टोळीशी निगडीत पाच जणांना अंधेरी येथून अटक केली आहे. या पाच जणांकडून एक दोन नव्हे तर सात पिस्तुलं आणि एकवीस काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. यावरूनच त्यांचा कट किती गंभीर स्वरूपाचा होता हे लक्षात येईल. कोण आहेत हे पाच जण आणि ते बिश्नोई गँगचे सदस्य आहेत हे कसं कळलं? पोलिसांनी त्यांचा कट कसा उधळून लावला? त्यांचा नेमका प्लान काय होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. Mumbai पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाला त्यांच्या खबरींकडून एक टीप मिळाली. एक संशयित शार्प शूटर अंधेरीतील एका हॉटेलमध्ये आलाय आणि काहीतरी मोठा कट शिजतोय अशी ही टीप होती. पोलिसांनी व्यवस्थित सापळा रचला आणि हॉटेलवरती धाड टाकली तर एक नव्हे तर पाच जण पोलिसांच्या हाती लागले, ज्यांच्याकडून सात पिस्तुलं, एकवीस काडतुसं, एक इंटरनेट डोंगल आणि एक सिम कार्ड जप्त केलं गेलंय. यावरून ही टोळी काहीतरी मोठा हल्ला घडवण्याच्या तयारीत होती हे पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी अधिक चौकशी केली आणि पाचही जणांची कुंडली काढली. त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. हे सर्व आरोपी हरियाणा, बिहार आणि राजस्थानमधले आहेत. विकास ठाकूर उर्फ विक्की, सुमित कुमार दिलावर, श्रेयस यादव, देवेंद्र सक्सेना, विवेक कुमार गुप्ता अशी त्यांची नावं आणि हे कुख्यात बिश्नोई गँगचे सदस्य असल्याचं सांगितलं जात आहे. यातील सुमित कुमार दिलावर विरोधात याआधीच गोळीबार आणि हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा आहे. तसंच विकास ठाकूर विरोधातही अवैध पद्धतीनं हत्यार बाळगल्याचा गुन्हा आहे. यांचा हा क्राईम रेकॉर्ड पाहता पोलीस आता शूटर्सचं नेटवर्क किती मोठं आहे याचा तपास करतायत. तसंच हे शूटर्स Mumbai त येऊन बरेच दिवस झाल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे Mumbai त आणखी काही नेटवर्क आहे का? त्यांना हत्यारं कोणी पुरवली? ती Mumbai त कशी आणली गेली? कुणी मदत केली? याचीही झाडाझडती सुरू झाली आहे. त्यासोबतच जप्त करण्यात आलेलं सिम कार्ड कुणाचं आहे, त्यावरून ते कुणाच्या संपर्कात होते हेही तपासले जात आहे. या पाच जणांना जिथून अटक केली गेली आहे तिथले आणि परिसरातले सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. त्यांच्यासोबत आणखी कोणी होतं का? अशा सगळ्या बाजूंनी सखोल तपास सुरू केला गेलाय. त्यामुळे चौकशी जसजशी केली जाईल तशी आणखी बरीच माहिती समोर येऊ शकते. बरं, आता महत्त्वाची बाब, हे पाच शूटर्स आले कशासाठी होते? तर पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार रमजान ईदच्या दिवशी एका बड्या उद्योगपती आणि अभिनेत्यावरती हल्ल्याचा मोठा कट आखला गेला होता अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. एका चित्रपटाच्या प्रीमियर वेळी अभिनेत्यावरती हल्ला करण्याचा कट आरोपींनी रचला होता. आता तो उद्योगपती आणि अभिनेता कोण याची माहिती पोलिसांनी दिलेली नाही. गेल्याच वर्षी माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची भर रस्त्यात गोळ्या झाडून हत्या झाली होती. त्यात बिश्नोई गँगचंच नाव समोर आलं होतं. त्यानंतर Mumbai पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवरती आली होती. त्यानंतर पोलिसांना हा एक मोठा कट उधळून लावण्यात यश आलंय असं म्हणता येईल. पण या पाच जणांच्या अटकेनंतर हाय प्रोफाईल सेलिब्रिटींभोवती सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. तसंच या प्रकरणात आणखी काही जणांचा शोध घेतला जातोय. आता या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणती नवी माहिती समोर येते हे पाहावं लागेल.